एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्याला आरक्षण
मिळालंच पाहिजे.
मराठ्याला आरक्षण
मिळालंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
आहेत आहेत इथं आहे.
मराठा एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सर बोला की. या
कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
इथे या.
आरक्षण मराठ्यांना आरक्षण
मिळालंच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज
की सकल मराठा समाज
अण्णा अण्णा
सकल मराठा समाज बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्व मराठा समाज बांधव यांनी आज रास्ता रोको बार्शीमधील पोस्ट चौकामध्ये केलेला आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की आठ जूनपासून मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी परत आमरण उपोषण सुरू केलं आहे. आणि आमरण उपोषणामागची भूमिका अशी आहे की शासनाने ज्या आरक्षणासाठी मध्यंतरी सगळे सोयरे हा कायदा त्याच्यामध्ये बदल करून ते आरक्षण मराठा समाजाला मिळावं यासाठी म्हणून आश्वासित केलं होतं. पण आज पावे तो त्याबद्दलचा खुलासा किंवा शासन दरबारी कुठल्याही प्रकारची हालचाल दिसून येत नाही. त्यासाठी म्हणून मराठा समाजाला सरसगट सगळे सोयऱ्यांसहित आरक्षण मिळावं यासाठी म्हणून आमचा हा रास्ता रोको आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे त्यासाठी म्हणून बार्शी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी रास्ता रोकोच्या माध्यमातून आंदोलन करत आहेत. आपल्याला कल्पना आहे की मराठा समाज हा कुणबी मराठा म्हणून यापूर्वी बऱ्याच हजारो नागरिकांचे, हा समाजातील बांधवांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. कुणबी हा समाज ओबीसीमध्ये आहे आणि ओबीसी समाजामध्ये ज्याचा उल्लेख असताना त्यांच्या मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये ते मराठा असा उल्लेख झालेला कागदोपत्री आढळतोय. परंतु पूर्वजांच्या आणि त्यांच्या वारसांचे ज्यावेळेस आपण कागदपत्र दस्तऐवज तपासले त्यावेळेस हजारो समाज बांधवांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत. आणि कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर त्या ठिकाणी रोटीबेटी किंवा त्यांच्या लग्न व्यवहारे संबंध घडून येत असत त्यावेळेस संबंधित समाज बांधवांच्या मध्येच अशा प्रकारचे संबंध झालेले आहेत. त्यासाठी म्हणून कुणबी मराठा हा ओबीसीमध्ये असेल तर त्यांचे जे सगळे सोयरे आहेत, अपतेष्ट आहेत, यांचा सरसगट, कारण काय झालेलं आहे की ओबीसी समाजामध्ये, ओबीसी गटामध्ये संवर्गामध्ये सहभागी होण्यासाठी काही लोकांकडं कुणबी प्रमाणपत्राचा उल्लेख आढळत नाही. तर आमची तमाम सकल मराठा बांधव समाजाची मागणी अशी आहे की आम्हाला जे आमचे समाज बांधव अपतेष्ट जर कुणबी मराठा असतील आणि ते ओबीसीमध्ये असतील तर त्यासाठी म्हणून सगळे सोयऱ्याच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून मराठा समाजातील सर्वांना आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा. कारण ते अगोदर पहिल्यापासूनच ओबीसी आहेत तर त्याचा लाभ सर्व आरक्षणाच्या माध्यमातून समाज बांधवांना मिळावा. आणि हे करत असताना आणखी एक माझी सर्व इतर समाज बांधवांना विनंती आहे की आम्ही हे आरक्षण कुणाच्याही हक्काचं किंवा कुणाचं हिरावून घेत नाहीये. मराठा समाज बांधव हा कुणबी मराठा या गटामध्ये आलेला आहे. तशा प्रकारचे जवळजवळ शंभर दीडशे वर्षापूर्वीचे दस्तऐवज शासन दरबार मिळालेले आहेत आणि त्यासाठी म्हणून आमची मागणी अशी आहे की आमचे दस्तऐवज जे कुणबी मराठा म्हणजे ओबीसीमध्ये असेल तर आम्हाला त्या ओबीसी आरक्षणाचा जो अधिकार आहे, जे घटनेनं आम्हाला दिलेला आहे, ते सर्व अधिकार आम्हाला मिळावेत आणि आम्हाला त्यांचे हक्क मिळून आम्हाला कुणबी आरक्षणाच्या माध्यमातून हे सरसगट लोकांना, आमचे जे समाज बांधव आहेत त्यांना सगळे सोयऱ्याच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यासाठी म्हणून या ठिकाणी आठ जूनचं जे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, उपोषण आहे, सं संपूर्ण बार्शी तालुक्यामधील या ठिकाणी विविध माध्यमातून आज आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र देऊन या ठिकाणी अधिकृतपणे म्हणजे त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमची मागणी आम्हाला लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने मांडायची आहे आणि त्यासाठी म्हणून आम्हाला ही रास्ता रोको करणं आवश्यक आहे. त्यासाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्वच सकल मराठा बांधव आणि जे या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आहेत त्या सर्वांसाठी म्हणून मी सांगतोय की आपलं आरक्षण हे हक्काचं आहे, हे कुणी आपल्याला देऊ केलेलं नाही, तर त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपणही सहभागी व्हावं यासाठी म्हणून रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही आपली भूमिका या ठिकाणी मांडत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ.
राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि क्षात्रवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना माझा मानाचा मुजरा करतो.
अण्णा इकडे झेंडा राहू द्या.
आज या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचं गेले आज तिसरा दिवस आहे मराठा आरक्षणाचा. त्यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना पाठिंबा देण्यासाठी बार्शी शहर व तालुक्यातून सकल मराठा समाज आज या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे. आमची फक्त राज्य सरकारला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी नतमस्तक होऊन शपथ घेतली की मी मराठा समाजाला आरक्षण देणार, परंतु तुम्ही गेले सहा महिने झाले मराठा समाजाची फसवणूक करत आलात. त्याच्यामुळे तुम्ही आता लवकरात लवकर येत्या दोन दिवसामध्ये मराठा समाजाला कुणबीमधून ओबीसीमधून कुणबी या प्रमाणपत्राखाली मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात यावा आणि त्याचबरोबर सगळे सोयरा कायदा हा लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा. माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या आपण लवकरात लवकर पूर्ण कराव्या. त्यामुळं जर या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये अजून आंदोलन तीव्र करण्यात येईल याची राज्य सरकारने नोंद घ्यावी. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की गेले वीस पंचवीस वर्ष झालं मराठा समाज हा आरक्षणासाठी लढतो आहे, कारण आम्ही स्वतः कुणबी असताना आम्हाला कुणबीचे सर्टिफिकेट मिळत नव्हते, आता आम्हाला कुणबीचे सर्टिफिकेट मिळालेत. परंतु काही पूर्वीच्या काळामध्ये रेकॉर्ड नसल्यामुळं काही आमच्या समाज बांधवाचे कुणबीचे दाखले मिळत नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला ते दाखले मिळावे त्याच्यासाठी आम्ही सगळे सोयरा कायदा मागतोय. त्याच्यामध्ये आम्ही दुसरं काही करत नाही. आणि जर आम्ही ओबीसीमध्ये असो, या राज्य सरकारमध्ये या भारत देशाचा कायदा असा सांगतो की प्रत्येक लोकसंख्येच्या पन्नास टक्के ही लोकसंख्या ग्राह्य धरून त्याला ते आरक्षण दिलं जातं. जर मराठा समाज जर ओबीसी मध्ये असेल तर तुम्हाला द्यायला काय अडचण आहे? आज लाखो आमच्या नोंदी आमच्या पूर्वजांच्या या ठिकाणी सापडल्या. निजामशाही असेल, आदिलशाही असेल, ज्या काय ज्या दप्तरामध्ये आमच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नोंदी सापडून सुद्धा तुम्ही आज त्या नोंदीच्या आधारे, सगळे सोयऱ्याच्या कायद्याच्या आधारे आम्हाला तुम्ही मराठा समाजाला जर ओबीसी मधून आरक्षण द्यावं एवढी आमची राज्य सरकार मायबापला विनंती आहे. कारण माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही स्वतः शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी शपथ घेतली आणि मराठा समाजाला आरक्षण देतो म्हटलात. माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईला आले. मुंबईला यायच्या अगोदर तुम्ही त्यांना विनंती केली, तिथं थांबवलं आणि तिथं तुम्ही त्यांना आरक्षणाचा जी आर दिला. परंतु त्याचा पुढं काय झालं समाजाला काही कळू शकलेलं नाही. कारण तुम्ही उघड उघड <clears throat> Maratha समाजाची आरक्षणाच्या माध्यमात माध्यमातून फसवणूक केली. या अगोदरच्या काळामध्येही अनेक राज्य सरकार आले, त्यांनी पण आमची फसवणूक केली. ज्यांना आम्ही जाणता राजा म्हणतो त्यांनी आमची पन्नास साठ वर्षात आम्हाला मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही. आमचा विरोध हा कुठल्याही राजकीय पक्षाशी नाहीये. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचंय की आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या. आमच्या लेकरांना, आमच्या मुलांना शिक्षणाला, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रामध्ये आरक्षण द्या. आज आमच्या मुलाला जर डॉक्टर करायचं असेल तर एक कोटी रुपये खर्च येतो, एक कोटी रुपये. तुम्ही याचा बारकाईने अभ्यास करा. सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये पैसे घेतले जातात. आमच्या मराठा समाजामध्ये दोन टक्के समाज फक्त हा उच्च उच्च आहे, पैशाने उच्च असेल, आर्थिकने उच्च असेल, परंतु बाकीचे अठ्ठ्याण्णव टक्के समाज हा आजही मागासलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही अनेक आयोगाचे अहवाल घेतले, सगळे घेतले, आतापर्यंत तुम्ही आम्हाला नादी लावत आलात. इथून पुढे आम्ही कुणाच्याही अफवेला बळी पसरणार नाही. इथून पुढे आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि जर येत्या दोन दिवसामध्ये राज्य सरकारने राज्य सरकारने जर मराठा समाजाला आरक्षणाचा सगळे सोयराचा कायदा जर मंजूर नाही केला, मान्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची मागणी जर मान्य नाही केली तर इथून पुढच्या काळामध्ये अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि लवकरात लवकर याची राज्य सरकारने नोंद घ्यावी. कारण भरपूर झालं आता, भरपूर म्हणजे डोक्यावरनं भरपूर पंचवीस तीस वर्ष झाला मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा चालू आहे. आम्ही इतके वर्ष झालं थांबतोय, वाट बघतोय, तुम्ही आज देताल उद्या देताल. आम्हाला मध्ये तर असं वाटलं होतं की आता मुख्यमंत्री साहेब जी आर घेऊन आल्यात, झालं आता आपल्या लेकरांना चांगलं झालं. काही आमच्या लेकरांनी एम पी एस सीच्या परीक्षा दिल्या, त्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या तुम्ही. काही आमच्या लेकरावर गुन्हे दाखल केले, त्यांना तुम्ही जेलमध्ये घातलं. काही आमच्या माता भगिनीला तुम्ही काटे हाणल्या, त्यांच्यावर अजून तुम्ही गुन्हे कमी केले नाहीत. मग हे कशासाठी करता तुम्ही? तुम्हाला मराठा समाजाची गरज आहे का नाही हे तरी तुम्ही एकदा स्पष्ट सांगावे. काल या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्याचे आमदार माननीय राजभाऊ राऊत स्वतः जाऊन यांनी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. मराठा आरक्षणासाठी त्यांनी सगळ्यात अगोदर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर जाऊन पाठिंबा दिला. त्यांचाही या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो.
की त्यांनी असं स्पष्टपणे उघडपणे जाऊन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिला. त्यामुळे राज्य सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाचा सगळे सोयराचा कायदा मंजूर करा, अन्यथा दोन दिवसानंतर बार्शीच नाही संपूर्ण महाराष्ट्र बंद करण्यात येईल, त्याची तुम्ही दखल घ्यावी. मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
करेंगे या मरेंगे,
हम सब जरेंगे,
करेंगे या मरेंगे,
हम सब जरेंगे,
करेंगे या मरेंगे,
हम सब जरेंगे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आता कोण म्हणतंय देत नाही,
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठा समाजाचा सगळे सोयरे कायदा लागू मराठा समाजाचा सगळे सोयरे कायदा लागू अरे कोण म्हणतंय देत नाही,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
करेंगे या मरेंगे,
हम सब जरेंगे.
जरा आवाज मोठ्याने द्या, ती उपाशी बसलाय माणूस तरी आपला आवाज नाही. जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा, जय भवानी.
हम सब जरेंगे,
करेंगे या मरेंगे,
हम सब जरेंगे.
लाख मेले तर चालते. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनले काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
करेंगे या मरेंगे,
हम सब जरेंगे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
सर्वच राजकीय पक्षाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सर्वच राजकीय पक्षाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
मराठा समाजाला विरोध करणाऱ्या सर्वच राजकीय पक्षाचं करायचं काय? मराठा समाजाचा सगळे सोयरे कायदा लागू कोण म्हणते देत नाही? करेंगे या मरेंगे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे लाख मेले तर चालतील.
जय भवानी, जय शिवाजी. करेंगे या मरेंगे, हम सब जरांगे. करेंगे या मरेंगे, हम सब जरांगे.
ताई.
अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही?
बोला.
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने मनोज जरांगे पाटील हे जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या समर्थनास त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून हा रास्ता रोको केलेला आहे. आरक्षण हा विषय गेली एकोणीसशे ब्याऐंशी पासून चालत आलेला आहे. आता आरक्षणाचा विषय मनोज जरांगे पाटलांनी घराघरात पोहोचवलेला आहे. माझ्या पूर्वीच्या बांधवांनी सगळं समजून सांगितलं ना आरक्षणाच्या बाबतीत. खुरपाईला जाणाऱ्या महिलेपासून त्या I T क्षेत्रात काम करणाऱ्या महिलेपर्यंत, भाजी भाजीपाल्याच्या गाड्यापासून काम करणाऱ्या पुरुषापासनं त्या I S अधिकाऱ्यांपर्यंत आता मराठा आरक्षणाचा विषय प्रत्येकाला माहीत झालेला आहे. मी काय त्या खोलात जाऊन भाषण करणार नाही. आजपर्यंत मराठा या समाजाच्या इतिहासात जी गोष्ट होत नव्हत्या त्या गोष्टी आता झालेल्या आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अखंड सकल मराठा समाज एकत्र झालेला आहे आणि तोच आणि ज्या राजकीय पक्षांना वाटत नव्हतं की हा मराठा समाज मताच्या स्वरूपात कधी एकत्र येऊ शकत नाही, तो आता झालेला आहे. मी फक्त एकाच वाक्यात माझं भाषण संपू थांबतो. ज्यांना वाटलं होतं की मराठा समाज राजकीय पक्षांना की मताच्या स्वरूपात एकत्र झाले नाही, तो आता झालेला आहे. जर त्यांनी येणाऱ्या काळात दोन ते तीन दिवसामध्ये जर ह्याच्यावर निर्णय गाई घेतला, जसा झटका या लोकसभेला मराठा समाजानं दिलेला आहे तसा येणाऱ्या निवडणुकीत कुठल्याही पक्षाला हा झटका मोजावाच लागणार आहे. त्याची किंमत कुठल्याही सरकारला मोजावीच लागणार आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
लय वेळ बोल, लय वेळ बंद पडतोय परत.